गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पर्सिस्टंट एफर्ट्स, सतत अभ्यास, श्रद्धा आणि सबुरी, ब्रह्मज्ञानाच्या प्रती श्रद्धा आणि पूर्ण धैर्याने चैतन्याच्या मार्गावर जो पर्सिस्टंट सतत अभ्यास करतो त्याच्यासाठी अशक्य काहीच नाही. ॲक्च्युअली आपल्याला काय प्राप्त करायचंय, कशासाठी आपण साधना करतो हे आपण समजून घेतलं पाहिजे. भौतिक जीवनात आपल्याला समृद्धी प्राप्त व्हावी, दुःख, दारिद्र्य, निराशा आणि दळभद्री आयुष्य आपल्या वाट्याला येऊ नये याच्याकरता पुरुषार्थाने, नीतीने आणि धर्माने आपण काय केलं पाहिजे? अर्थार्जन केलं पाहिजे. धर्म, अर्थ, धर्माने अर्थार्जन करून आपल्या कामना पूर्ण करून घेतल्या पाहिजेत. यालाच म्हणतात धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. या चार स्थितीतून जाणं म्हणजेच चैतन्याच्या मार्गावर धैर्याने चालणं. हे कशासाठी आहे हे आपण नीट समजून घेतलं पाहिजे. का आपल्याला हे असं करावं लागतंय? स्वतःला जाणून घेण्यासाठी. भगवंत किंवा परमात्मा जर कोणी असेलच, परमात्मा नावाचं कोणीतरी प्राणी किंवा काहीतरी वस्तू काहीतरी असेलच, तर त्यांनी हे सगळं विश्व कशाकरता निर्माण केलं असेल? कारण ज्यावेळेस मी विश्वामध्ये बघतो तर जिकडे तिकडे युद्ध, जिकडे तिकडे दुःख, कोणी सिग्नलवर भीक मागतंय, एखादा प्राणी जंगलात एखाद्या प्राण्याची शिकार करतोय, कोणीतरी माणूस वेगवेगळ्या पद्धतीने त्याच्याच प्रजातीतल्या माणसांना फसवतोय, एखादा पुरुष एखाद्या स्त्रीवर बलात्कार करतोय, एखादा लोभी मनुष्य कुठेतरी जाऊन चोरी करतोय, एखादा क्रोधी मनुष्य कोणाचा तरी खून करतोय. या सगळ्या गोष्टी आपल्या आजूबाजूला घडतायत की नाही? आणि जर तुम्हाला बघायचं असेल तर फक्त टीव्ही ऑन करा, तुम्हाला तुमच्या आजूबाजूला काय चाललंय सगळं दिसेल न्यूजमध्ये. मग भगवंताने, जर भगवंत असेल तर हे कशा करता निर्माण केलं आहे? समजून घ्या, नीट समजून घ्या. आनंदाला प्रश्न पडला की आनंद काय आहे?
प्रकाशाला प्रश्न पडला की प्रकाश कुठे असतो? विषय समजला का तुम्हाला? आनंदाला जाणून घ्यायचंय की आनंद काय आहे आणि प्रकाशाला समजून घ्यायचंय की प्रकाश काय आहे. आनंद आणि प्रकाश जेव्हा सर्च करायला लागला की प्रकाश कुठे आहे, तर पहिले त्याला अंधार समजून घ्यावा लागतो. जर आनंद समजून घ्यायचा असेल, आनंदाला आनंद समजून घ्यायचा असेल तर दुःखाची निर्मिती असायला लागते, दुःखाची निर्मिती व्हावी लागते. अगदी तसंच भगवंताला जेव्हा प्रश्न पडला की मी कोण आहे, स्वतःला जेव्हा त्याने जाणून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा माया निर्माण करावी लागली. विषय समजला का तुम्हाला? आनंदाला जेव्हा प्रश्न पडला की आनंद काय आहे, तो आनंदातच होता सदा सर्व काळ आनंद, आनंदाच्या डोही आनंद तरंग, आनंदची अंग आनंदाची, सगळं आनंदच आनंद होता, सगळा आनंदच आनंद होता. पण त्या आनंदाला प्रश्न पडला की अरे आनंद म्हणजे काय? जेव्हा दुःख असेल तेव्हाच आनंदाचं महत्व कळतं, जेव्हा अंधकार असेल तेव्हाच प्रकाशाचं महत्व कळतं. विषय समजतोय तुम्हाला? आणि म्हणून भगवंताने मायेची निर्मिती केली आणि तो स्वतःच ब्रह्मांड बनून व्यापून राहिला. ब्रह्मांड म्हणजे माया कोण आहे? माया भगवंताची फक्त सावली आहे. सावली, सावली. जसा एखादा आपण उभं राहतो आणि आपली सावली आपल्याला दिसते, ती असते का? असते की नसते? असते की नसते? दिसते ना आपल्याला. <laughs> पण आपल्या अस्तित्वामुळे आणि त्या सूर्याच्या अस्तित्वामुळे ती दिसते. एकतर सूर्य नसेल किंवा आपणच नसू तर सावली दिसेल का? अगदी तसंच ही माया आहे. एकदा का ब्रह्मज्ञान प्रकट झालं की माया गायब, आणि मग काय दिसतं? फक्त प्रकाश, फक्त आनंद. आणि जीवा शिवाचा हा खेळ आपल्याला हळूहळू समजायला लागतो. This is divine dance of that Nataraj. Shiv आणि शक्ती एकच आहे, ब्रह्म आणि माया एकच आहे. ब्रह्माने ब्रह्माची सावली जी माया भासते, पण एकदा का ब्रह्मज्ञान झालं म्हणजे तो ज्ञानाचा सूर्य उगवला की सावली गायब. ज्ञानाचा सूर्य उगवला की माया गायब. तशी ही मायेची नदी आपल्याला जर तरून जायचं असेल तर ब्रह्मज्ञानाचा उदय आपल्या आयुष्यात झाला पाहिजे. आणि ब्रह्मज्ञान काय आहे? मैं देह नहीं नश्वर नासी, मैं अलख निरंजन अविनाशी. I am not this body, I am not this mind also, I am the soul. Shivoham Shivoham, I am Shiva.
या ज्ञानाचा उदय झाला, आपल्या आयुष्यात या ज्ञानाचा आविष्कार झाला. आणि हे ज्ञान आपल्याला ज्या गुरु परंपरेतून प्राप्त झालं तो आपला सद्गुरू, तो आपला सद्गुरू. सद्गुरू सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. मग तुम्ही म्हणाल इथं कोण सद्गुरू आहे? इथं कोणीही गुरु नाही आणि कोणीही शिष्य नाही. हा क्लास आहे. मी फक्त टीचर आहे. मी माझ्या सद्गुरूचा इमानदार शिष्य आहे. आणि माझ्या सद्गुरूने जे ज्ञानाग्नी, जे ज्ञानाची ज्योत माझ्या अंतर्यामी प्रकट केली आणि ज्याची अनुभूती मी घेतली, तो अनुभव माझ्या आयुष्यात समृद्धी आणि शांती देणारा आहे. आणि तीच समृद्धी, तीच शांती आणि तोच सच्चित आनंद सर्वांना प्राप्त व्हावा यासाठी ही मदत फाउंडेशनची कार्यशाळा. जे जे आपणाशी ठावे ते ते सर्वांना सांगावे, ज्ञानी करुणी सोडावे सकळ जन. इथं कोणी कोणाचा गुरु नाही, कोणी कोणाचा शिष्य नाही, पण हो, मी माझ्या सद्गुरूचा इमानदार शिष्य आहे. मी चैतन्याच्या मार्गावर माझ्या अंतरात्म्याला साक्षी ठेवून प्रामाणिकपणे श्रद्धा आणि सबुरीने चालतोय. कशासाठी? स्वतःला जाणून घेण्यासाठी. मी कोण आहे, मी कुठून आलेलो आहे, मी इथं कशासाठी आलेलो आहे. आणि याचं उत्तर मला कळलं. याचं उत्तर मला कळलं काय? अरे पाणी तर पाणी, समुद्रातलं पाणी, समुद्रातल्या पाण्याची बाष्प झाली, ते आभाळात गेलं आणि आभाळातून परत पाऊस बनून खाली आलं. नदीतून परत हळूहळू हळू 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 ह्या छोट्या नदीतून मोठ्या नदीत, नाल्यातून इकडून तिकडून फिरत फिरत कोणाच्या घरात गेलं, कोणी पाणी पिलं, कोणी लघवी वाटे परत जमिनीत गेलं. पाण्याचा प्रवास कळला का तुम्हाला? नाहीतर कुठे एखाद्या नाल्यातून लेंड ओढ असतं गावातलं गटार, हळूहळू हळू ती परत मोठ्या नदीला जोडली गेली आणि ती मोठी नदी पुन्हा जाऊन समुद्राला मिळाली. म्हणजे समुद्राचं पाणी पुन्हा समुद्राला आलं. मग त्याचा प्रवास बघितला का तुम्ही? अगदी तसाच तसाच हा आत्मा, हे चैतन्य समुद्रातून म्हणजे परमात्म्यापासून निघालं, 84 लक्ष योनी फिरलं, आज नरदेह प्राप्त झाला. आणि या नरदेहात आत्मानुआत्म विवेक, ज्याच्या जोरावर मी कोण आहे हा प्रश्न पडला. पण दुर्दैवाने सांगावंसं वाटतं, 99% लोकांना हा प्रश्नच पडत नाही. आणि ज्यांना पडला ते पण, त्याच्यातले पण 99% लोक काय करतात, आता एन्जॉय एन्जॉय, बस. या भौतिक जीवनातला आनंद. मग तो आनंद कोण घेतो? तो भगवंत घेतो. पण तो आनंद आपल्या माध्यमातून भगवंतच घेतो. आपल्याला हा आपला दृष्टिकोन झाला. आता भारत पाकिस्तान युद्ध चालू आहे. आपल्या दृष्टीने आपण पाकिस्तानशी युद्ध करतोय. आपले सोल्जर्स इंज्युअर्ड होत असतील किंवा काही वीरगतीला पण प्राप्त होत असतील. आपण काय म्हणतो? आपले सोल्जर्स वीरगतीला प्राप्त झालेत आणि त्यांच्या सोल्जर्सला आपण काय म्हणतो? आतंकवादी. आतंकवाद्यांना आपण मारलं, त्यांना वीरगती नाही, त्यांना आपण जहन्नुम मध्ये पाठवतो. लक्षात आलं की नाही? आणि आपण कुठे जातो? आपण कुठे जातो? स्वर्गात जातो. हा आपला दृष्टिकोन झाला. पण आता समजा की मी पाकिस्तानी नागरिक आहे, तर मी काय विचार करणार? मी ह्या हिंदुस्थानातल्या सोल्जर्सला, 10 सोल्जर्सला जहन्नुम मध्ये पाठवलं. तुमच्या लक्षात येतंय का? दोघं कृती एकच करतायत, दोघं कृती एकच करतायत. भारताचे सैनिक त्यांना मारतायत, त्यांचे सैनिक भारताच्या सैनिकांना मारतायत. पण दोघांचा दृष्टिकोन एकदम वेगवेगळा आहे, एकदम वेगळा आहे. यांना असं वाटतंय मी त्यांना जहन्नुम मध्ये पाठवतोय आणि त्यांना असं वाटतंय की मी यांना जहन्नुम मध्ये पाठवतोय. हास्यास्पद आहे सगळं, हास्यास्पद आहे सगळं. काय बरोबर काय चुकीचं हे आपण नीट समजून घेतलं. इथं दोघंही चुकीचे माझ्या दृष्टीने. या दोघांनाही माहिती नाही, या दोघांनाही माहिती नाही की जीवनाचा मुख्य उद्देश काय आहे. पण मग हे होतंय का, हे घडतंय काय? मी असं म्हणतो, मी ज्ञानी असं म्हणतो काय की भगवंत लीला करतोय, भगवंत लीला करतोय. मारणारा पण तोच, मारण्याची कृती पण तोच, आणि जो मरतोय तो पण तोच. विषय समजतोय तुम्हाला? ही त्रिपुटी, मारणारा, मारण्याची कृती आणि जो मरतो तो, तिघही परमात्माच आहे. परमात्मा मारण्याचं शौर्य करत आहे, मारण्याची कृती करत आहे आणि परमात्माच मेल्याचं सोंग करत आहे. यालाच म्हणतात माया, यालाच म्हणतात माया. समजतंय का तुम्हाला नक्की का नाही? दृश्य, दृष्टी आणि दृष्टा. दृष्टा म्हणजे पाहणारा, दृष्टा. दृश्य म्हणजे जे चालू आहे ते, आणि दृष्टी म्हणजे पाहण्याची क्रिया. ही त्रिपुटी मावळली पाहिजे. आणि ही त्रिपुटी मावळली म्हणजे काय? चराचरात परमेश्वर, गण गण गणात बोते, सबका मालिक एक, सबका मालिक एक. हे ब्रह्मज्ञान ज्याच्या जवळ आहे. पण आता हे जर मी भारतीय सैनिकांना किंवा पाकिस्तानी सैनिकांना सांगायला गेलो तर ते म्हणतील तू जंगलात जा नाही तर घरी बसून राहा, आम्हाला आमचं काम करू दे. विषय समजून घ्या, हे असं आहे ब्रह्मज्ञान. हे ब्रह्मज्ञान आहे ते एकाएकी हाती लागत नाही आणि जो आपल्याला दाखवून देतो तो आपला सद्गुरू. गुरु गोविंद दोनों खडे, गुरु गोविंद दोनों खडे, कीन के लागो पा, कीन के लागो पा. बलिहारी गुरु आपनो, बलिहारी गुरु आपनो, गोविंद दियो बता, गोविंद दियो बता. गुरु गोविंद दोनों खडे, गुरु गोविंद दोनों खडे, कीन के लागो पा, कीन के लागो पा. गुरु आणि गोविंद प्रत्यक्ष परमात्मा आणि आपले सद्गुरुनाथ जर समोरासमोर आलेत तर मी कुणाला नमन करावं? तर हो, शीश दिए ज्ञान मिले तो भी सस्ता ज्ञान. कबीर महाराज म्हणतात की आपण आपलं डोकं सर कलम करून दिलं आपल्या सद्गुरुनाथांना तरी पण हे ज्ञान आपल्याला मिळू शकत नाही. आणि तुम्ही नशीबवान आहात, तुम्ही नशीबवान आहात की माझ्या सद्गुरूच्या कृपेमुळे ही ज्ञानाची गंगा तुमच्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. तुम्ही नशीबवान आहात. किती स्वीकारायचं आणि काय सोडायचं, काय धरायचं आणि काय सोडायचं ते तुमच्यावर अवलंबून आहे. आता तुमची मनाची स्थिती ज्या ठिकाणी असेल ते तुम्ही ग्रास्प कराल, तेवढंच तुम्ही ग्रास्प कराल. मी आज हेच भाषण सैन्याला दिलं तर शून्य ग्रास्पिंग होणार आहे, लक्षात घ्या. कोणीही माझं ऐकून देणार नाही, सगळे मला हाकलून देतील. पण तुम्ही इथं माझं बसून ऐकतायत म्हणजे 10%, 15%, 20% काही ना काही तुम्ही काय करतायत, ग्रास्प करतायत. पण नुसतं ज्ञान झालं म्हणजे मिळालं नाही, नाही. ज्ञान तर प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मची केले. एकनाथ महाराज, तुकाराम महाराज, ज्ञानोबा माऊलींनी हे ज्ञान प्रकट करून ठेवलेलं आहे त्यांच्या ग्रंथांमध्ये. एकनाथी भागवतात ब्रह्मज्ञान आहे, ज्ञानेश्वरीमध्ये ब्रह्मज्ञान आहे, गीतेमध्ये ब्रह्मज्ञान आहे, दासबोधात ब्रह्मज्ञान आहे, तुकोबारायांच्या अभंगात ब्रह्मज्ञान आहे. पण हे ज्ञान कोरडं ज्ञान आहे. आपल्याला सजीव ज्ञान पाहिजे आणि सजीव ज्ञान फक्त सद्गुरुनाथांच्या मुखातून जे अनुभवजन्य असतं. लक्षात घ्या, अनुभवजन्य म्हणजे काय? ते बोधासहित असतं. आणि असा बोध फक्त आणि फक्त लाईव्ह मास्टर म्हणजे जिवंत सद्गुरू आपल्याला करून देऊ शकतात. जिवंत सद्गुरू आपल्याला करून देऊ शकतात. आणि म्हणून सद्गुरूला शरण गेलं पाहिजे, सद्गुरूच्या चरणांवर नतमस्तक झालं पाहिजे, ज्याने आपल्याला हे ब्रह्मज्ञान दिलं. मी तुम्हाला ब्रह्मज्ञान देत नाही, लक्षात घ्या. करता करविता तो आहे, करता करविता तो आहे. आणि हे सगळं करायला त्याने मला फक्त निमित्त केलेलं आहे. त्याच्या जवळचे माझ्या मुखातून जरी तुम्हाला असं दिसत असेल की हे शब्द माझ्या मुखातून पडतायत, पण नाही नाही नाही, या शब्दां हे फक्त जसं नळातून पाणी येतं, नळातून पाणी येतं, आपल्याला वाटतं पाणी या नळातून येतंय, पण पाणी कुठे असतं? टाकीमध्ये असतं. लक्षात आलं का तुमच्या? तसं हे टाकीतलं ब्रह्मज्ञान, टाकीतलं हे पाणी माझ्या मुखातून स्रवत आहे. जर याच्याने तुमचे कान तृप्त होत असतील तर हे श्रेय माझं नाही, करता करविता तो आहे. आणि मी स्वतःला कृतार्थ समजतो की हे कार्य करण्यासाठी त्यांनी माझी निवड केलेली आहे. माझ्या मुखातून जे शब्द तुमच्या कानापर्यंत येऊन पोहोचतात आणि त्या शब्दांमुळे जर तुमच्या अंतःकरणात ट्रान्सफॉर्मेशन होत असेल तर हे श्रेय माझ्या सद्गुरुनाथांचं आहे. सद्गुरु सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली यांच्या कृपा प्रसादामुळे ही ज्ञानगंगा तुमच्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. याच्याने तुम्ही तृप्त व्हा. आणि खरंच सांगतो, जर तुम्हाला हे ज्ञान ऐकून जर तुमच्या ट्रान्सफॉर्मेशन घडत असेल, सकारात्मक बदल घडत असेल, तर तुम्हाला जो अनुभव आला तो इतरांना सांगा. कारण ज्योत से ज्योत जगाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. राह में आए जो दीन दुखी, राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो, सबको गले से लगाते चलो.
जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांना सांगावे, ज्ञानी करुणी सोडावे सकळ जन. पण जर तुमचं ज्ञान अनुभवासहित असेल तरच लोकांना पटेल, नाहीतर लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र कोरडा पाषाण. तुमची कृती दाखवून देते की हे ज्ञान तुमच्या अंतःकरणात रुजलेलं आहे की नाही. आणि म्हणून कृती करताना हजार वेळा विचार करा की ही कृती, ही जी माझी कृती आहे ही ब्रह्मज्ञानाने युक्त आहे की नाही. आणि ब्रह्मज्ञानाने करायला लागले तर तुम्हाला लंगोटी सुद्धा ठेवता येणार नाही, लंगोटी सुद्धा लोक घेऊन जातील. आणि म्हणून भौतिक नियमांचं पालन करा. जोपर्यंत आपण या शरीरात आहोत, जोपर्यंत या भौतिक देहात आहोत, तोपर्यंत भौतिक नियमांचं पालन काटेकोरपणे झालंच पाहिजे. ते पालन तुमच्या हातून घडावं. गुरु निष्ठा तुमच्या अंतःकरणात रुजावी, गुरु भक्ती तुमच्या हृदयात प्रकट व्हावी आणि तुमच्या या भौतिक जीवनात तुम्हाला समृद्धी प्राप्त व्हावी, मानसिक जीवनात शांतता आणि आध्यात्मिक जीवनात परम आनंद सच्चिदानंदाची प्राप्ती व्हावी. या शुभेच्छासह आजचा हा सत्संग आपण थांबूयात. श्री गुरुदेव दत्त.